हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार तसेच I C U, echocardiography, stress test, E C G, X-ray, ventilator, central oxygen, two D echo, digital X-ray, C T scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून येणाऱ्या कैलासवासी पतंगराव कदम साहेबांच्या जयंतीपासून ते राज्याचे माजी मंत्री विश्वजीत कदम साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं म्हणजे आठ ते तेरापर्यंत या ठिकाणी एक तालुक्यात आम्ही नेत्र आरोग्य शिबिर या निमित्तानं करणार आहे. त्याची सुरुवात दोन जानेवारीपासून उटगीपासून सुरुवात होईल. अशी जवळजवळ तालुक्यातली वीस गावं आम्ही काढलेली आहेत. त्या प्रत्येक गावातनी आज ह्या नेत्र शिबिर आज या निमित्तानं घेणार आहे. मग त्यात प्रामुख्यानं उटगी आहे, माडेगाळ आहे, संख आहे, असंगी जत आहे, बिरुळ आहे, एकोंडी आहे, उमदी आहे, कोंतेन बबलाद, उमराणी, शेगाव, जाडर बबलाद, येळवी, वळसंग, खोजनवाडी, औंढी, डफळापूर, कुंभारी, बाज, बालगाव, करजगी आणि गिरगाव अशा पद्धतीच्या या प्रमुख गावातनी एक नेत्रदान शिबिर आज या निमित्तानं आम्ही घेतोय. आणि विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत असे सामाजिक उपक्रम आम्ही आत्तापर्यंत महिलांसाठी असू देत, त्याचबरोबर अपंगांसाठी असू देत, खास करून त्याचबरोबर अपंग झाले जे जळीत होतात त्या जळीतांना सुद्धा या विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून प्रामुख्यानं ज्या त्यांच्या उदरनिर्वाहासाठी लागणारा संसार सेट आहे तो साठी तो सुद्धा आम्ही गेली पाच सहा वर्ष या विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून करतोय. आणि अशा पद्धतीचा या तालुक्यातल्या दुष्काळी तालुक्यातल्या जनतेला आरोग्य चांगलं राहावं यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.